शिव ओम शिव ओम शिव ओम शिव ओम सच्चिदानंद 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 महाराज की जय. महाराज की जय.
जगद्गुरु
आचार्य महाराज की जय.
सद्गुरु
महाराज की जय. सद्गुरु SHIVANAND SHIVACHARYA महाराज की जय.
शिरोमणी
महाराज की जय.
वैराग्य
देवी माता की जय.
त्रैलोक्य संपदान्वेक समर्थलेखनवित्रे सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यां सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारक तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परमशिवम्. वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुमाऊली मन्मथ माऊली, तुम्हा सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाचा स्मरण करून आपला या पदयात्रेतील अनेक भाविक प्रतिवर्ष नितांत आस्था श्रद्धा भक्ती बाळगून निरंतर चालत येत आहेत. यामध्ये मोठे मोठे पदाधिकारी बी आहेत, मोठे मोठे कलाकार लोक आहेत. आता जे पूजा दीदी नांदेडला ते वास करतात, फार व्याकुल होते. मी म्हटलं चला आमच्यासोबत, कला फार मोठं आहे परंतु आमचा जो वेळ कमी आहे. तरी नळेगावहून चलत त्यांनी निघालेले आहे, कुठेही विश्रांती घेतलेली नाही. चलत पहिली बार पहिल्यांदा त्यांनी चलत येऊ लागले. या ठिकाणी जे गजाननराव ಇವ್ರು ಏನ್ ಕನ್ನಡದಾಗ ಹಾಡ ಹಾಡ್ಯಾರಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೆ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಕ್ ಬರಂಗಿಲ್ಲ. ನಿಮಗ ಅನಿಸ್ಬಾರ್ದು ಆ ರೀತಿ ಇವರಿಗೆ ಕನ್ನಡ ಬರಲ್ಲ ಅಂತ ಯಾರೂ ತಿಳ್ಕೊಳಂಗಿಲ್ಲ. ಅಷ್ಟು ಸುಂದರವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಅವರು ಪದ್ಯವನ್ನ ಹಾಡ ಹಾಡಿದ್ದಾರೆ. ಅಷ್ಟು ಕನ್ನಡ ನಮಗೂ ಬರ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಮಾಂಡೆ ಸರ್ बोलत होते, अनेक लोकांनी त्यांच्या मनोगत व्यक्त केले, मुका बोलू शकतो म्हणून. आपल्या प्रत्यक्ष या ठिकाणी बोलणारा व्यक्ती भेटल्यावर अजून बघायचं कुठं आहे आपल्याला, मला सांगा. जे भाषाच्या अवगत नाही तरी सुद्धा तेवढं स्मरण ठेवून कर्नाटकच्या लोकांना हे पुरा पद पाठ नाही तरी सुद्धा यांनी कसं पाठ केले ते मन्मथ मौली जाणे. तर या ठिकाणी अशा प्रकारचे जो कलाकार आता गंगाधरजी जे बोलत होते, एक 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 व्यक्तीच्या एक एक व्यक्तींना पाहिल्यानंतर एक एक चरित्र त्या ठिकाणी उभं असते. मला प्रवचन करण्याकरता पुस्तक उघडायचं गरज नाही, लक्षात आलं का? तुम्हाला बघितले की एक प्रवचन होऊन जातं. प्रत्येक व्यक्तीला आता मंगनाळीकर पटेल बोलले, आता सतरा अध्याय तर परमर्चस संपले, परंतु आप्पाचा अध्याय कधी संपत नाही म्हणले. त्या प्रकारे एक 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 व्यक्तींना पाहिल्यानंतर आपल्याला ते दृश्य समोर येते. तर जो माझा जो जन्मगाव आहे, माहेरघर म्हणतात ना तुम्ही, जो आपला जन्मगाव आहे त्या जन्मगावामध्ये जे पाटील साहेब जे आहेत ते पाटील खानदानमधून ते आलेले आहेत. ते लहान असताना ते आम्हाला गुरु म्हणायचे आणि त्यांच्या घरी आम्ही जेवायला जायचं. एक चार पाच घरी तेवढं थोडं थोडं खायचं. सगळं घरामध्ये खाणं म्हणजे अवघड आहे ना, तरी सुद्धा दोन दोन घास दोन दोन घास खायचं. हा, आता त्यांना बघितल्यानंतर पहिलेची आठवण येऊ लागली सगळं. आता कला रिपीट होते. त्यांनी म्हटल्याप्रमाणे ते वैभवात असताना सुद्धा तो काही ना काही आपला त्यांना भेट व्हायची होती म्हणून या ठिकाणी त्यांनी अंतःकरणातून काही गोष्टी तुम्हाला बोललेले आहे. करोडो करोडो किती करोडो लागले की मला माहित नाही. एक दोन कोटीचं ते प्लॉटिंग प्लॉट आहे, त्याच्यावर त्यांनी बांधकाम केलेले आहे. पाटील साहेब माझं नाव कशाला ठेवले आहे? आप्पा तुमच्यामुळं आमच्या सगळे आहे, तुमचंच सगळं आहे, माझं काय म्हणून म्हटले त्यांनी. तेवढं गुलबर्गा नगरी आता त्यांच्या संस्थामध्ये एक मुलं नाही, दोन मुलं नाही, तीन मुलं नाही, दोन हजार मुलं त्या ठिकाणी त्यांच्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतात. त्यांच्या स्वतःचा संस्था काढलेले आहेत. सांगायचं तात्पर्य, एवढा मोठा पदावर गेला तरी सुद्धा एक नम्र भाव, ज्या प्रकारे चंद्रगुप्त मौर्य ज्या प्रकारे आचार्य चाणक्य जवळ जाऊन नतमस्तक होत असते, त्या प्रकारे हे चंद्रगुप्त मौर्य आपले. तर अशा हा भावना बाळगणारे अनेक भाविक या ठिकाणी त्यांचे मनोगत व्यक्त केलेले आहे. प्रेझेंट लाईव्ह आपल्या समोर या ठिकाणी घटना घडतो. प्रत्येकांच्या विषयीबद्दल आम्ही बोललो, वेळ अपुरा पडते. आता आता आमच्या दर्शनासाठी धाराशिव, धाराशिव कुठं आहे मी अजून पाहिलेले नाही. हा कोणता उस्माना जिल्हा आहे? हा उस्मानाबादच्या. हा ते मी मॅडमच्या घरी होतो. किती एक महिना झाले की नाही की श्रुती हे की ना, श्रुती श्रुती कुठं आहे? झोपली का श्रुती? हा इकडे ये थोडं, तुमचा परिचय करून देतो. हे श्रुती बराच वर्षापासून परेशान होते. मी अचानक यांच्या घरी माझं वास्तव्य होतं, कसं तरी कॉन्टॅक्ट त्यांना ला लागले. ते लोहार आहे, ते उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एक लोहार आहे. हा नळदुर्ग. हा बस इकडे बस. नळदुर्ग पहिल्यांदा ओळख, आता दुसरा भेट आहे त्यांच्या माझा, बरं दुसरी की दुसरा भेट आहे त्यांचे.
दाखवून घेण्यासाठी आले. पुरा अंग पुरा कापले होते, रक्त गळत होते अंग भरून, रेजरनं मारलेली असं या पद्धतीचे या पोझिशनमध्ये मला त्यांनी त्या ठिकाणी भेटले. माझ्या समोर बसल्याबरोबर बकाबक बकाबक उलटी करून घेतली. कशाची? पाणीची नाही, काट्याची उलटी. काटा हिंद राहते की नाही असं, म्हणजे शेतातला काटा नाही ते, हा हा नाही नाही ते घालून घेतात बघा, गुंडी नसला तर घालून घेतात बघा, तसले काटे धडाधड पडू लागलं. मी काय घाबरला नाही, मला सगळं माहिती आहे ना त्या गोष्टी. रेजर पत्ती पडायचं, ते पडायचं, बरेचसे पैसा उलटी पडली. मी म्हणलं दररोज पैसा उलटी पडत असला तर माझ्या सोबतच राहा म्हणलं, या लोकांजवळ पैसा मागायचं गरजच भासणार नाही म्हणलं. तरी तुम्हाला हसण्यासाठी बोलतो, म्हणजे एक विपरीत गोष्टी त्या ठिकाणी आपल्या समोर त्या ठिकाणी घडलं. माय तू कुठं जायचं गरज नाही, सु बेफिकर राहा. आई घाबरले होते, तर त्यांच्या जी मनातला जो संकल्प आहे त्यांनाही सुद्धा कलेक्टर व्हायचं आहे आणि करून दाखवायचं आहे. माऊलीचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावर, मन्मथ माऊलीचा कृपा. जे काही आता तुम्ही जे बोललात ना ते माझा काही नसून फक्त मन्मथ माऊलीचा आहे, माझा काहीच नाही. मन्मथ माऊली तुम्हाला दिसत नाही म्हणून मला येऊन पकडता, दुसरं काही याच्यामध्ये हे नाही, फरक नाही. म्हणून आम्ही हात करतो, माऊलीला हाक मारतो, यांच्या मनोकामना भगवंत पूर्ण करा म्हणून. तर अशा प्रकारचे अनेक भाविक सेवा या ठिकाणी केलेले आहेत आणि उद्या आणि परवा जे आपल्या सेवा करणार आहेत शिवराजजी पाटील सोनाळकर, बराच वेळ मी बोललेले आहे त्यांच्याबद्दल, तरी सुद्धा अनेक पदयात्रेतील लोक हे लक्षात घ्यायला पाहिजे कसा वेळ असतो. निष्ठा म्हटलं तर काय आहे प्रत्यक्ष आपण पाहत आहोत. त्या प्रकारे आज ज्या ठिकाणी शिवराजजी दुसऱ्यांच्या हाताखाली टोपलं उचलत होते, दुसऱ्यांचं पळून गेले होते, काही जास्त शिकलेले नाही, घर सोडून ते पळून गेले, मुंबईला वगैरे कुठेतरी गेले होते, नंतर हैदराबादमध्ये शिफ्ट झाले. तदनंतर आम्ही त्यांना भेटलो. मला इंटर गाडी होतं, जीप इंटर गाडी, ते हीट करून स्टार्ट करायचं गाडी.
त्याच्या टायर टाकायचे होते त्या गाडीला. पाटलाला सांगितलं, पाटील साहेब तर टायर टाकायचं. हो बिलकुल टाकूत म्हणले. टायर टाकले, परंतु पैसा घेतला नाही. मी मला पैसा का घेत नाही? मी पैसा तुम्ही देत असेल तर आजपासून आमच्याकडून तुम्ही यायचंच नाही म्हणले. तर त्यावेळेला तेवढ्या परिस्थितीमध्ये त्यांनी टायर घालून दिलं. माझ्या मनामध्ये असा भाव निर्माण झाला, एवढा गंभीर परिस्थितीमध्ये ज्यावेळी यांनी टायर घालून देते म्हटलं तर एक दे एक दिवस तुम्ही हवावर उडणार आहे, काय काळजी करू नका म्हणून मनामध्ये बोललो. खरोखर एरोप्लेन मध्ये जास्त फिरते त्याने. तर आता तिथं त्या ठिकाणी हैदराबाद दुर्गानगर चौरस्तामध्ये जवळजवळ दहा कोटीचं बिल्डिंग त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. दहा कोटीचा. थोडक्या वेळेमध्ये तुम्हाला सांगतो, लिफ्ट बसविले, त्या लिफ्टमध्ये बेस्ट बसून जावं की नाही, बंद करून ठेवले लिफ्ट चालू करून. कस काय बंद ठेवले? गुरुमाऊली ह्या लिफ्टमध्ये गेल्याशिवाय आम्हाला बसायचं नाही. पैरीवरून चार पाच मजली चढणं उतरणं चढणं उतरणं केले, परंतु वास्तू शांती झाल्याशिवाय आपण त्या ठिकाणी लिफ्टमध्ये बसल्याशिवाय वर गेलेले नाही. दुसरी गोष्ट, आता तर बसा म्हणलो, नाही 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 आता बी बसा ना, कस काय आई वडिलाला न्यायचे म्हणले. नंतर आई वडिलाला लिफ्टमध्ये नेले, आता तरी बसा, आता बी बसना म्हणले, तुमच्या भजन मंडळीला वर घेऊन जायचं म्हणले. बघा एवढा अटूट प्रेम बाळगणारे शिवराजजी सोनाळकर इथं आहे की नाही, तिकडे गेले मला माहित नाही. तर प्रतिवर्ष कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना भरपूर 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 भरून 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 प्रसादाचा व्यवस्था त्या ठिकाणी त्यांनी करू लागलेले आहे. तेवढंच नाही, आता आपले आचारी लोक कोण लड्डू गाळावं म्हणून आपण जबरदस्त खीर करू म्हणले. त्यांनी म्हटलं तुला कोण सांगितले खीर करा म्हणून, कोण सांगितले असं म्हणून त्यांनी कधी विचारलं तर कसं करावं. मी फोन केलो, शिवराजजी आता खीर करतो म्हणले. पहिले तो मोबाईल बंद ठेवा, ते कोण म्हणलं ते त्याच्या मोबाईल लावून द्या म्हणले. त्याला करणं होत नसला तर मी हैदराबादहून घेऊन येतो कारागिरीला, परंतु लड्डू बनवायचं म्हणजे बनवायचं.
लाडू साठ किलो पाहिजे.
हा
लाडू साठ किलोच ठरला होत्या, आल्या तर एक क्विंटलचा लाडू करायला.
हा बघा, या पोराने अंगावर घेतले, आता अंग काढून घेतले, आता साठ किलो लड्डू करून टाकतो. त्याने आले एक क्विंटलचा लड्डू गाळावंच लागते म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आदेश देऊन टाकलं. प्रतिवर्ष या प्रकारे स्वतः उभा राहून अनेक भाविक भक्तांना प्रसादाचा वाटप करत आहे. हे कोण करून घेतले माहितीये का? मन्मथ माऊली करून घेत आहे. प्रतिवर्ष या ठिकाणी आपल्याकडून सेवा करणं अवघड आहे. तर यावर्षी गंगाधरला बरं वाटलं असेल, काय माईक सिस्टम आहे, काय बोलणारा कला आहे, काय वाजंत्री आहे, गाजंत्री आहे, पहिलीपासून इकडे कसं काय येणं गेलो, दहावीलाच इथे येऊन बसलो असं त्याला वाटत असेल. तर यांच्या गावी सुद्धा रात्री बारा एक वाजता गाव तमाम भानमती होतं. गाव तमाम श्रुती ऐकलेलीच की नाही? बावीस वर्ष की पंचवीस वर्ष झाले तुमच्या गावाला रोड नव्हतं, TAMLOORला बी रोड नव्हतं. रात्री सकाळी उठल्याबरोबर बैलगाडी सात आठ येऊन थांबायचं आणि त्याचं सेवा करणं म्हणजे मला अवघड व्हायचं. तर रात्री बारा वाजता तिकडे गेल्यानंतर भानुमती उठायचं. मी ठरविलो त्याला न बोलता भानुमतीच्या लोकांना पकडावा म्हणून रात्री बारा वाजता TAMLOORच्या मठ सोडून चलत गेलो आणि चिखलामध्ये माझा दोन चप्पल घुसले त्याच्यात, आता निघत नाही. नुसते पायानं चलत मोठे मोठे काटे, सरकारी काटे, तरी सुद्धा मला काटा मोडल्याने ती गोष्ट वेगळी. ते गुडघ्याला चिखल होतं, त्याच्यामध्ये जाऊन त्या रात्री त्या ठिकाणी राहून सकाळी उठून बघितलं, मारुतीच्या मूर्तीमध्ये अनेक भावली सापडल्या आणि सगळं सेंदूर काढून टाकल्या. जवळजवळ एक क्विंटल सेंदूर निघाले त्याच्यातून, काढलंच नव्हतं भिवून. तर या लोकांच्या हाता काढ हाताना काढायला लावलो, त्याच्यातून निघाले. म्हणजे अशा प्रकारचे अनेक घटना रात्रभर मी पुराण पोथी सांगत बसलो तर जमणार नाही. स्वतःच सांगून घेणं काही कामाचे नाही. मलकापूरचे गोष्ट निघाले म्हणून या ठिकाणी मी बोललो. तर धाराशिव कुठे आहे, काय काय आम्हाला पत्ता नाही, तरी सुद्धा या थंडीमध्ये हे लेकरू अजून धावून धावून इथं आलेले आहेत. आंध्रा, महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा, हा नगरचे माताजी, नगर कुठं जवळ आहे काय, नगर जिल्हा, तिथून इथं येऊन आपल्यासोबत चलत निघालेले नगरच्या माता, युट्यूबच्या माध्यमातून जुळालेले माता. ಅವ್ರಿಗೆ ನಮ್ಮದೇನ್ ಪರಿಚಯ ಇಲ್ರಿ. ಯೂಟ್ಯೂಬ್ದಾಗ ಅವರು ಪ್ರವಚನ ಕೇಳಿ ಅಚ್ಚಾ ಇಂಥ ಸದ್ಗುರುಗಳು ಇಷ್ಟು ಸುಂದರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪ್ರವಚನ ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ, ಇವ್ರು ಎಲ್ಲಿರ್ಬೇಕು ಹೆಂಗಿರ್ಬೇಕು ಅನ್ನತಕ್ಕಂಥ ವಿಚಾರ ಮಾಡಿ TAMLOOR ತನ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆಮೇಲೆ ಕಪಿಲಧಾರ ಸುಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬಂದು ನಮ್ಮ ಸಂಪರ್ಕ ಸಾಧಿಸಿ ಅವರು ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. त्याचप्रमाणे ते चलत नगरहून तिथं आले आणि तिथून चलत आमच्यासोबत माताजी, नगरच्या माताजी येऊ लागलेले आहे. हा? बळ्ळारी, हुबळी, नागपूर, आदिलाबाद, फार लांबून लांबून भक्त आमच्या सोबत आहेत. धर्मापुरी, धर्मापुरी काही जवळ नाही, चंद्रपूर जवळ आहे धर्मापुरी, तिथून काही भक्त आलेले आहेत. तर कोल्हापूर. हा डॉक्टर साहेब कोल्हापूर. परवा परवा त्याच्या गोष्ट बोलता बोलते महाराजाला न मानणारा माणूस आहे ते डॉक्टर. तर ते वडील मला घरला घेऊन गेलेत, त्यांच्याबद्दल बोलतो. डॉक्टर साहेब झोपले की मला माहित नाही. हा सेवा चालू आहे, डॉक्टरचा सेवा चालू आहे. कोणता पद, डॉक्टरचा सेवा आहे, इंजिनियरचा सेवा आहे आणि तहसीलदार साहेबचा सेवा आहे, अशा प्रकारची सेवा चालू आहे. आणि मी कोल्हापूरला गेलो, ज्यावेळी प्रतिवर्षी एक दिवस मी कोल्हापूरला जातो, इचलकरंजी, आणि त्या ठिकाणी अथणी तालुका आहे, अनंतपूर गाव आहे. अनंतपूरला हे गंगाधर आले होते लेकरला घेऊन. लवकरात लवकर सांगून टाकतो. ते मिलिटरी मॅन होते त्यांचे वडील. तर बरेचसे त्या बॉर्डरमध्ये अनेक आतंकी लोकांना सुद्धा त्यांनी समाप्त केलेले आहेत त्यांचे वडील. तर त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर ते दर्शन सुद्धा केले नाही त्यांचे मुलगा हे डॉक्टर साहेब. त्यांनी म्हटलं, माझं गोष्ट तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला महाराज म्हणतो, नाही तर म्हणणं म्हणले. ठीक आहे, काय ते सांगा. आता मला मुली आहेत, आता पुढचा मुलगा झालं तर तुम्ही कुठून बी पदयात्रा काढा, तिथून मी येतो, तुमच्या सेवेमध्ये करतो, असं म्हणून त्यांनी म्हटलं. शंभर टक्के तुम्हाला मुलगा होणार, याच्यामध्ये काहीच काळजी करू नका म्हणून त्याला सांगितलं. वडील काही दिवसापूर्वी शिवाधीन होऊन गेलेत. शेताला वगैरे गेलो होतो, फार आपुलकी श्रद्धा बाळगणारे व्यक्ती होते. डॉक्टर साहेब थोडं वरी यायचं. तर यांनी निरंतर, किती वर्षाचे आहे मुलगा आता? बारा वर्ष. बारा वर्षापूर्वी म्हणजे तेरा वर्षाच्या पूर्वी त्याला आम्ही सांगितलं तुम्हाला मुलगा होणार आहे, तुम्हाला सेवा करावा लागते म्हणून. हे जिवंत उदाहरण आहे. कोल्हापूरहून डॉक्टर साहेब आमच्या सेवेमध्ये आहेत. तर हे आहे हे आहे माऊलीचा सेवा करण्याचा एक कला. फुक्कट सेवा आम्ही करून घेत नाही, काही ना काही देऊनच सेवा करून घेतो. हे आनंदाचं गोष्ट इकडे आहे.
शिरोमणी स्वामी महाराज गुरु SHIVANAND शिवाचार्य.
आता पाय पडले बघा. बळकट धरले गुरुपाया, आता झालो मी निर्भय. आता तेव्हापासून ते निर्भय झालेले आहे आणि प्रतिवर्षी सेवा करत आहे. अशा प्रकारचे अनेक घटना बोलत बसलं तर वेळ अपुरा पडतो. आणि उद्याचा जे दिवस आहे आपल्याला सुरक्षितपणे त्या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम पार पाडायचा आहे. तर जे आपले अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, त्यांच्या अनेक रूप आहेत.
आता जे बोलले त्यांना संगीत बी येते, बोलता बी येते, सरपंच बी येते, सगळ्या गोष्टी येते. समजा सरप हा पाटील बी आहे, सरपंच बी आहे, शिक्षक बी आहे, सर बी आहे. आता बघा कितीतरी पदवी आपोआप ऑटोमॅटिक त्यांना मिळालेली आहेत. तर आता आमच्या पाटील साहेब तर त्यांच्या नाव नाना पाटेकर सुद्धा, आपल्या दिंडीमध्ये एक नाना पाटेकर सुद्धा या ठिकाणी समावेश झालेले आहेत. तर अशा प्रकारचा जो उदाहरणा कितीतरी दिलं तरी बी सुद्धा अपुरा पडतो. तर अनेक भाविक सगळ्या कलाकारांचं नाव या ठिकाणी मी घेऊ शकत नाही. खंडेराव आहे, गंगाधर आहे आणि विठ्ठलराव आहे, गजेंद्रराव आहे आणि अण्णावर आहे आणि निन्नेसरी संतोषजी आहे. संतोष लवकरात लवकर संतोष करा आप्पा म्हटलं तर लवकर लेकरू बी झालेले आहेत. झाले की हा होणार आहेत, आता होणार आहे. कोणाला तर झाले म्हणले की हो दुसरं हा महेश महेशला झालेले. हा ते म्हणत होते माझं लेकरू रडलेलं थोडं बघा आपण तिकडं. तर अशा प्रकारचे जे सेवा करणारे अनेक भाविक आपले तोरणे साहेब आहेत, मोहन पाटील पहिले मुसलमान झाले होते, हिंदू झाले असे. दोन व्यक्ती मुसलमान झाले होते, कुठंतरी आढळले होते आम्हाला. नंतर इथं एवढा प्रभाव पडला त्यांच्यावर, एवढा प्रभाव पडला हिंदू होच लागला याला. व तसेच आपल्या या दिंडीमध्ये गौसमिया सुंदाळ त्यांनी सुद्धा फार गंभीर परिस्थितीमध्ये होते, तर त्यांनी सुद्धा घराचा बांधकाम केला. माऊली तुमच्या कृपा आशीर्वादाने एकदम छान आहे म्हणून आज एकवीसशे रुपये या ठिकाणी तुम्हाला अन्नदानामध्ये दान केलेले आहे. तर अशा प्रकारचे लिंबूर आहे, अनेक दिंडी आहे. उद्या तुमचा सगळ्याचं नाव मी त्या ठिकाणी घेतो, नाहीतर असं समजून घेऊ नका आप्पा आम्हाला भक्त भक्त सुद्धा नाव घेत नाही असं म्हणून तुम्हाला असं वाटतं का म्हणे दिगंबर पाटील असं वाटते का? दिगंबर पाटील तर सगळ्यांना खुश करण्याचं काम पाटील साहेबांनी या ठिकाणी केलेले आहे. असो यांचं की बरं तुमचं नाव घेणं गेलं मला की काय मला हे ठेची कोणी बोलला. या कळसंबर नगरी मी पूर्वी सुद्धा बोललो होतो, कळस काढण्यासाठी कळसंबरला आपण प्रवेश करतो, तर त्याप्रमाणे मंगनाळी पाटील साहेब सुद्धा आठवण करून दिलेत. तर या प्रसंगी कळसंबर नगरामध्ये एक सद्भक्त आहेत, दर दिवस सकाळी पोहाचा नाश्ताचा व्यवस्था त्यांनी करतात. त्यांचे नाव काय वाघमारे बाळूसाहेब धर्मराज वाघमारे यांच्याकडून सकाळी सकाळी इथंच या ठिकाणीच फराळाचा व्यवस्था त्यांनी करणार आहेत. घरामध्ये थोडा अवघड होऊ लागले तुम्हाला सगळ्याला, म्हणून त्यांनी सुविधा या ठिकाणी केलेल्या आहेत. तर आपल्या हा बांधकाम बी चालू आहे. तुमच्या सगळ्यांचा पदस्पर्शाने कुठं कुठं तुम्ही पदस्पर्श केलेले त्या ठिकाणी बांधकाम बंगला मोठे मोठे होऊ लागलेले आहे. तर प्रतिवर्ष किती पाच आयर त्यांनी आम्हाला देतात. दोन दोन धोतर, दोन धोतर, तीन पॅन्ट. पॅन्टचा संख्या वाढल्या म्हणून तीन पॅन्ट ठेवले, धोतराचा संख्या कमी झाल्या म्हणून दोन धोतर ठेवले. तर पहिले धोतराचं की पॅन्टचं? बरं ठीक आहे. पहिला सद्गुरू माऊलीचा या ठिकाणी त्यांनी सत्कार करणार आहेत. दरवर्षी आम्ही सकाळी सकाळी त्यांना आयर देत होतो.
स्वामी महाराज की जय.
सकाळी उशीर होत आहे म्हणून आम्ही आयर करण्याला मुश्किल होत आहे म्हणून या ठिकाणी मी संकल्प करतो. ऐकून घ्या सगळे, आपला संख्या भरपूर आहे, सगळ्यांना आयर देणं होत नाही. तरी ज्यांना शेत नाही, ज्यांना घर नाही, त्यांना पगार नाही, आता सगळ्याला पगार झाले, अवघड आहे हे आपलं. हे पगार नवं बायलेकीच, तर पूर्वीपासून त्यांना हे नोकरी नाही, कुठला पगार नाही, स्वतःच्या बळावर जगतो, कष्ट करतो, आता जीवन जगतो, असे कोणी असेल तर उभा राहावा आणि या ठिकाणी आशीर्वाद स्वीकार करून घ्या. इकडे या बघा, एक माय उभा टाकले. हे माताजी पुणेहून आलेले आहे, चलत सतीपती तेवढा कष्टाचा जीवन जगत असताना तेवढ्या निष्ठेनं चलत गेल्या वर्षीपासून हे माताजी येत आहेत. त्यासाठी पहिला नंबर माताजींना लागलं. तुमच्या पतिदेव पॅन्ट की काय धोतर? हा पॅन्ट, ठीक आहे. शहरमध्ये राहणारे दादा झोपी गेले वाटते. हा.
समाधी मासळी सर्प व्याघ्रांची झाली निर्बळ स्वातंत्र्य समदृष्टीने न्यावी आरती शिवराजा. शिवभक्ती लोपलाली विश्व शिवमय केले गंगा प्रेमरस दिव्य प्रगट केले आरती शिवराजा. अभंग निरूपण वरील ज्ञान आनंद शिवदासा सर्व शिवभक्त ज्ञान आरती.
राजा स्वामी महाराजा वेदांत कृती गोविंद कृष्ण आदि
कर्पूरगौरं करुणावतारं
संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं
पार्वती हर हर महादेव. सच्चिदानंद.